अहो शेतकरी बांधवांनो, ऐकलं का? एक मोठी नवीन बातमी आली आहे. सरसगट कर्जमाफी सुरू झाली आहे. आता नवीन यादी पण जाहीर झाली आहे. तुमचं नाव त्यात आहे का हे बघायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण माहिती देतो, खरं काय आहे, कसं बघायचं आणि कुणाला मिळणार आहे. सर्वप्रथम तर आपण जाणून घेऊया की योजना काय आहे. महाराष्ट्र सरकारनं महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार पंचवीस सुरू केली आहे. ही योजना त्यांच्यासाठी आहे ज्यांनी दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस दरम्यान बँकेतून पीक कर्ज घेतलं आहे. आता सरकार म्हणतं ज्यांचं कर्ज थकीत आहे किंवा ज्यांनी वेळेवर हप्ते भरले त्यांना दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी केले जाणार आहे. योजनेची नवीन यादी गावागावात पोहोचते. नाव आहे का बघा. आता नाव यादीत आहे का हे बघायचं ना, तर मग एक काम करावं लागेल. मोबाईलवरती जा, M J P S K Y dot Maharashtra G O V dot in he website उघडा. गाव निवडा, तालुका निवडा, जिल्हा निवडा आणि तुमचं नाव किंवा तुमचा मोबाईल नंबर टाका. लगेच स्क्रीनवर तुमचं नाव दिसेल. आणि नाहीच जमलं तर ग्रामपंचायत, तलाठी किंवा बँकेत जाऊन विचारू शकतात. अफवांपासून किंवा फसवणुकीपासून सावध राहा. आता बघा, फेसबुक, व्हॉट्सअप ग्रुप किंवा यूट्यूब खूप मेसेज फिरताय, पाचशे रुपये द्या नाव टाकतो, खाली लिंकवर क्लिक करा तुम्हाला पैसे मिळतील. अशा अफवांपासून लांब राहा. सरकार एकही रुपया घेत नाही. तुमचं नाव आहे का नाही हे बघा. तुमचं नाव आहे की नाही हे बघायचं तर फक्त सरकारी वेबसाईटवरूनच बघा. नाव नसेल तर काय करायचं? आता जर तुमचं नाव न यादीत नसेल तर घाबरू नका. बँकेमध्ये जाऊन खातं अपडेट करा. आधार लिंक झालंय का ते बघा. सात बारा उतारा व्यवस्थित आहे का ते पण तपासा. कधी कधी यादी अपडेट होत असते, म्हणून पुढच्या टप्प्यामध्ये नाव येण्याची शक्यता असते. तरी घाबरून जाण्याची गरज नाही. शेतकरी बांधवांनो, ही योजना तुम्हाला मोठा दिलासा देणारी आहे. खाली कमेंटमध्ये सांगा तुमचं नाव आहे किंवा नाही. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा, गावागावात शेअर करा, जेणेकरून ह्या व्हिडिओची माहिती आपल्या शेतकरी बांधवांना लाभदायक ठरेल. आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.